या राक्षसाचा वध केला असं म्हटलं जातं. संक्रांती देवी म्हणजेच आपली आदिदेवी जगदंबा. त्यामुळे जगदंबाने कोणते वस्त्र घातले म्हणजे पिवळ्या रंगाचे वस्त्र घातले आहे, तर याचा अर्थ असा नाही की आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र घालू नये. त्यामुळे सुवासिनी स्त्रियांनी कुठल्याही रंगाची साडी घालावी किंवा कुठल्याही रंगाच्या बांगड्या घालाव्यात, यामध्ये कुठलाही नियम लागू होत नाही. त्यामुळे संक्रांती देवी ही एक देवीच आहे जी आपलं कल्याण करण्यासाठी संकारासूर नावाच्या राक्षसाला तिने मारलं आणि म्हणून सर्व लोकांचे आयुष्य सुखी केले. त्यामुळे तिने जे परिधान केले आहे ते आपण परिधान करू नये ही असं काहीही नाही. त्यामुळे तुम्हाला जे आवडतं त्या रंगाच्या साड्या किंवा त्या रंगाच्या बांगड्या तुम्ही घालू शकता. संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजे किक्रांत.